शिर्डीलगत असलेल्या नांदुर्की शिवारातील गुरुस्थान नगर येथे एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोडीची घटना घडली आहे. दोन्ही घरांमध्ये रात्रीच्या वेळी कोणीही नसताना घराची कुलपे तोडून घरातून पैसे आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. याविषयी पीडित रहिवाशांनी माहिती दिली. या ना खाली घास. इथं काय झालं काल तुमच्या घरामध्ये रात्री?
रात्री हॉटेलला ड्युटीला असताना आहे ना, समोरचं गेट आणि घर लावलेलं होतं. घरात कोणी अवेलेबल नव्हतं. घरचे गावाला गेलेले त्या हिशोबाने. तर मग गेट उघडून आणि दरवाजाचा ताळा तोडून आतमध्ये चोरी झाली. सगळे उचकपाचक झालं, सगळे डबे वगैरे हे ते कपडे गेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमाऊंट होती 45,000 रुपये, ती गेली.
रोख कॅश ठेवलेले होते आणि सोनं वगैरे काही गेले त्याच्यामध्ये?
कॅशमध्ये होती. नाही, सोनं वगैरे नाही गेलं काही.
आणि कोणतं कुलूप तोडलं? ह्या दरवाजाचं तोडलं?
या दरवाजाच तोडलं आणि बाहेरचं गेटचं तोडलं.
बाहेर कुलूप लावलेलं होतं का?
लावलेलं होतं ते पण तोडलं आणि मेन डोअरचं बी तोडलं.
लावलेलं होतं ते पण तोडलं. आणि तुम्हाला काय वाटतं, हे कोणी आसपासच्या व्यक्तीचं काम वाटतं की कधी काही वाटत नाही?
तर नाही, काही शंका नाही कोणावर काही. नाही नाही.
आणि अजून काही घटना घडलेल्या आहे की इथं आसपास?
अजून एक घटना झाली नाही इथंच बाजूला, एक दोन तीन घरं सोडून.
आणि तिथं काय झालेलं चोरी?
सेम सेम चोरी झालेली अशीच, फक्त त्यांचं काही गेलेलं नाही वाटतं, बघावं लागेल. कपडे वगैरे गेले, जेंट्सचे कपडे गेले.
मग हे एकाच रात्रीत दोन घटना झाल्या.
हां, एका रात्रीत दोन घटना झाल्या.
आणि पोलीस येऊन गेले की इथं?
पोलीस येऊन व्हेरीफाय करून गेले, या म्हणे पोलीस स्टेशनला.
पंचनामा वगैरे केला का त्यांनी?
नाही, काही नाही, अजून काही नाही केलं. कंप्लेंट केल्यावर पंचनामा करू म्हणे.
पण मग तोपर्यंत इथं सगळं हालचाल झालं तर काय करणार असं?
नाही आताच.
त्यांच्यावर त्यावेळेस त्यांनी फोटो वगैरे घेतले का त्या गोष्टीचे?
हां, फोटो व्हिडिओ वगैरे घेऊन गेले ते, फोटो व्हिडिओ काढून नेले त्यांनी.
आणि तुम्ही किती दिवसापासून घरी नव्हते रात्रीच्या वेळेस?
साधारणतः काल रात्रीच नव्हतं, परवाच्या रात्रीला मी स्वतः घरी होतो.
काय झालेलं तुमच्या घरी काल रात्री? काय झालं
काल रात्री आम्ही जागरणाला गेलो होतो. आमच्या घरातून कपडे लत्ते, सोनं नाणं, पैसे सगळं गेलेलं आहे. रात्री 2:30-3च्या दरम्यान.
आणि कशा पद्धतीने झाली चोरी?
घरात कुलूप होतं. बाजूच्या शेडमध्ये आईवडील झोपलेले होते. त्यांनी ते बाहेरून कडी लावून घेतली. इकडून कुलूप तोडून सगळे पैसे वगैरे सगळे काढून घेऊन गेले. कपडे पण घेऊन गेले. कपडे नाही ठेवले, साड्या घेऊन गेले.
नेमकं कोणतं ते जे पत्र्याचं आहे तिथं चोरी झाली का दुसरी?
नाही, इकडचं आहे सिमेंट कॉन्क्रीट हे इथं.
ते दाखवा तुम्ही शक्यच जा तुम्ही पुढे चाला, सांगा मला, दाखवा पुढे झालं. ह्या दरवाजाची झाली.
हो, या दरवाजाची कडी हे सगळं तोडून लागलं, काहीच नाही, कडी लागत नाही. हे सगळं तोडल्यानंतर हे लागत नाही.
हां,
हे इथं कट केलेलं आहे, हे लागत नाही आहे. दुसरी गोष्ट, घरात गेले, घरात गेल्यानंतर सगळे कपडे हे सगळं उचकवलेलं, घरात पायात सगळे पाय होते. इथून कपडे वगैरे सगळं घेऊन गेले, काहीच नाही ठेवलं त्यांनी.
मग इथं ह्या रूममध्ये कोणीच नव्हतं का?
या रूममध्ये कोणीच नव्हतं. बाजूच्या रूममध्ये आई वडील झोपलेले होते माझे.
आणि तुमच्या वरच्या मजल्यावर?
वरच्या मजल्यावर भाऊ पण नाही, ते पण कुलूप लावलेलं होतं.
गेले, तो गेलेला आहे त्याच्या मंडळीला आणायला. त्याच्या मंडळीला घ्यायला गेला तो आणि ही खिडकी उघडून त्यांनी पाहिलं. मी लाईटं लुईटं सगळे बंद केलेले होते, पण त्यांनी कसं केलं ना, आमची दरवाजाची कडी लावून घेतली त्यांनी.
तुम्हाला आवाज वगैरे काहीच नाही?
आवाज नाही, काहीच नाही आला मला. नाही तर मी ते तुझे तुमचे काका जागेच राहता. हां, पण ते रात्री काय झालं नाही झालं काही कळालंच नाही ते आम्हाला.
पैसे वगैरे गेले काही?
हां, मग पैसे गेले त्या पोराचे सगळे, चांदीच्या रकमा होत्या, तिचं गंठण होतं, हा 3.5 तोळ्याचं काय पोत होती तिची, पेंडल होतं, या पोरांची सटूबाई ते सगळे बारीक वस्तू सगळ्या गेल्या, पैसे गेले, पैसे होते.
पोलिसांना बोलवलं होतं का तुम्ही?
नाही, पोलिसांना ये म्हणे, आता काय होणार आहे आणि काय बोलावं पोलिसांना.
मग आता तुम्हाला असं वाटत नाही का या एकदा जर चोरी झाली आणि आपण जर त्याच्यावर काही पोलिसांना कंप्लेंट वगैरे नाही केली तर परत असं होऊ शकतं?
होऊ शकतं. सांगितलं होतं मी या भाऊला. हा भाऊ म्हणे हा जातो जातो, तो बसला गणमन करत. अजून तर जेवणसुद्धा नाही केले आम्ही तसेच बसलेलो आहे.
आता तुमच्या घरापासून 10-12 घरं सोडून आणखी एक चोरी झाली, माहिती आहे का तुम्हाला?
आता किती वाजले? नाही, आम्हाला काहीच तिकडं काहीच माहिती नाही. तिकडं काय होतं मला काहीच माहिती राहत नाही भाऊ, काहीच माहिती नाही राहत. काय सांगा आता. आता तुम्ही आले तेव्हा आम्हाला माहिती झालं, नाही तर मला काहीच नाही माहिती राहत. दिवसभर हे पोरं घ्यावा आणि गुपचूप बसावा घरात.
काल रात्री गुरुस्थान नगर आमची कॉलनी या ठिकाणी चोरीचा प्रकार झाला. चोरीचा प्रकार असा झाला की काल पाऊस होता जेमतेम. पावसानंतर रात्री अचानक ठाकरे आमचे मित्र आहे ठाकरे विजूभाऊ यांच्या घरी चोरी झाली आणि सकाळी आम्हाला समजलं ती चोरी झाली, पण आमच्या ते लक्षात नाही आलं. आणि जेव्हा आम्ही आमचे पार्टनर गोकुळभाऊ यांच्या घरी चोरी झाली, जेव्हा आम्ही घरी गेलो बघतो तर काय सगळं लॉक तोडलेलं, आतमध्ये कपाट सगळं विस्तारलेलं होतं. आतमध्ये थोडी कॅश होती त्यांची, कॅश चोरून नेली, चहाचे पावडरचे डबे वगैरे आणि चार्जर वगैरे होतं ते पण नेलं. एकंदरीत हा जो चोर आहे हा कोणी अट्टल चोर नसून पण हे चोर आहे. हे 2-3 जणं रात्री अपरात्री आपल्या कॉलनीमध्ये येतात. त्यानंतर कुलूप, ज्या घराला कुलूप आहे, प्रथमतः ज्या घराला कुलूप आहे, घरात कोणीच नाही असे घर ते टार्गेट करतात. कुलूप तोडून ते आतमध्ये जातात. काय असं आवाज न करता, कोणाला विजा न पोहोचवता हे लोकं चोरी करतात. त्यासाठी आपल्याला सतर्क म्हणजे असं करणं आहे की रात्री 12 नंतर, साधारण 11-12 नंतर कोण लोकं आहे जे आपल्या कॉलनीमध्ये येतात, गाडीवर येतात, त्यांना विचार नाही, त्यांना हटकवणं नाही. त्यांनी एखाद्याचं नाव सांगितलं तर त्यांना फोन करून विचार नाही की हे लोकं तुमच्या घरी आले का बाबा, हे लोकं आपल्याला शोधणं आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे का आपण जे घराला कुलूप लावतो ते कुलूप आपल्याला एकदम सेफ्टी पद्धतीने लावणं, का आपल्या घरात चोरी होणार ही आपण निश्चितच धरून घरी कुठल्या प्रकारचं सोनं पैसे जरी गेले तर कपडे वगैरे काय हरकत नाही, पण सोनं नाणं आपले पैसे मौल्यवान वस्तू जर हे लोकं कपडे नेऊ शकतात, हे लोकं TV वगैरे काही पण ॲव्हेज घरून नेऊ शकतात. तर आपल्याला सतर्क राहायचं आहे. आणि नवीन येणारे लोकं म्हणजे जसं भंगारवाला असेल, फेरीवाला असेल, या लोकांना अडवू नये, यांना विचार नाही. हे लोकं दुपारी टेळणी करून घरी कोण कोण आहे कोण कोण नाही, कोणाच्या घराला कुलूप आहे हे सांगून हे लोकं चोरी करतात. यासाठी आपल्याला सतर्क राहणं आहे. गाड्यांची बी आपल्याला चांगलं लॉक लावून त्यांची जबाबदारी आपल्यावर आहे आणि आपलं संपूर्ण गुरुस्थान नगर सगळ्यांनी एकत्र येऊन कोणाला जरशी जरी संशय आला तर एकमेकाला फोन करून आपल्याला सगळ्याला सावध राहणं आहे.
झालेल्या घटनेमुळे येथील रहिवाशांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. गुरुस्थान नगरमधून अमोल कोते, खबर भारत, Shirdi.